ठाणे शहरातील एका प्रतिष्ठित शाळेत शिकणाऱ्या 4 वर्षांच्या मुलीच्या पालकांनी एका अज्ञात व्यक्तीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप केला आहे. ठाणे शहरातील एक प्रतिष्ठित शाळेत शिकणाऱ्या 4 वर्षांच्या मुलीच्या पालकांनी एका अज्ञात व्यक्तीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप केला आहे, ज्यामुळे आता पोलिसांनी तपास सुरू केला आहे असे अधिकाऱ्यांनी सांगितले. पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीत पालकांनी असा आरोप केला आहे की 30 जुलै रोजी सकाळी 11:15 ते दुपारी 3च्या दरम्यान शाळेच्या आवारात निळ्या कपड्यातील एका व्यक्तीने त्यांच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केले आहेत असे अधिकाऱ्यांनी सोमवारी सांगितले आहे. या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत पोलिसांनी त्यांच्या चौकशीचा भाग म्हणून शाळेतील CCTV footage देखील तपासले आहे. ठाणे शहरातील एका प्रतिष्ठित शाळेत शिकणाऱ्या 4 वर्षांच्या मुलीच्या पालकांनी एका अज्ञात व्यक्तीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप केला आहे. पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत.